नरवणे मैदानाचा सेमी क्रमांक 6 सुटला. या सेमीमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर आणि वाटेगावचा बादल हा एक टॉपचा जोड मित्रांनो आपला पळताना दिसला. आणि आपला माहितीच आहे गाडीवरती गटाला अमर ड्रायव्हर होते. आणि मित्रांनो आज सेमीला मित्रांनो या सेमीमध्ये बकासूर आणि बादल विजयी होणार का? तर मित्रांनो या सेमीमध्ये बघताय निकाल घेतला आहे तो बकासूरने आणि बादलने आणि गाडी आता फायनल पात्र झाली आहे. खूप दिवसापासून प्रेक्षकांची इच्छा होती की हा जोड पळावा आणि कुठेतरी मामाने प्रेक्षकांची इच्छा पूर्ण केली. आणि कुठेतरी बादल चालू सीझनमध्ये मित्रांनो टॉपचं स्पीड आहे, त्याच्यामुळे मामासुद्धा टॉपचं नियोजन करतात. कुठेतरी त्यांच्यासुद्धा मनात आलं असेल की हा जोड पळवावा आणि 2 तारखेला नियोजन होतं, पण परंतु तेव्हा झालं नाही. आज मित्रांनो नियोजन झालं आणि गाडी आता फायनल पात्र झाली आहे. तसेच आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. फायनल पात्र ज्या नंदी होतील त्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच ज्या नंदींची गटाला सेमीला हार झाली त्यांना पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.